माझं नाव सविता देसाई. मी विक्रोळीहून टागोरनगरमधून अ, आम्ही राहतो. तिथे मला ऑक्टोबरमध्ये कॅटरॅक्टचं निदान झालं. प्रिन्स ऑप्टिक्स म्हणून एक शॉप आहे, तिथे त्यांनी सांगितलं की तुमच्या राईट ह्याच्यामध्ये cataract आहे, तर अ, तुम्ही अ, त्याने हे रिफर केलं आम्हाला हॉस्पिटल अ, Shree Ramkrishna Netralaya. आणि इथे आम्ही ताबडतोब आलो आणि डॉक्टर शरद गोमसे यांनी चेक केलं आणि अ, लगेच आम माझं स्कॅनिंग वगैरे केलं आणि त्यांनी लगेच ऑपरेशन पण झालं. तर ते ऑपरेशनला पण काही वेळ लागला नाही. एकदम मॉडर्न टेक्नॉलॉजी आहे. शिवाय इकडचा स्टाफ पण खूप कॉपरेटिव्ह आहे, तसेच डॉक्टर पण खूप चांगले आहेत आणि मला अजिबात काहीच त्रास वाटला नाही या ऑपरेशनचा. त्याच्यानंतरसुद्धा फॉलोअपसाठी आम्ही येत होतो आणि खूप छान प्रमाणे म्हणजे माझं ऑपरेशन झालं राईट आयचं. आणि आता आम्ही पुढे लेफ्ट हँडचं जे आहे तिथे पण थोडं कॅटरॅक्टचं प्रमाण आहे, तर ते सुद्धा आम्ही इथेच ऑपरेशन करणार आहोत.